नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ramakant pole या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दिनांक 24 सप्टेंबर रोजी शेतीमालाचे बाजारभाव काय असतील ते पाहणार आहोत. तर चला मग, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे शेतीमालाचे बाजारभाव काय मिळाले आहे तर जाणून घेऊया. सोयाबीन, हळद, हरभरा, मूग, गहू, ज्वारी या शेतीमालाला काय भाव मिळाले आहे तर चला पाहूया. सुरुवातीला पाहूया सोयाबीन या पिकाला काय भाव मिळत आहे. तर सोयाबीन या पिकाला जास्तीत जास्त भाव 4641 तर कमीत कमी सोयाबीनचा भाव 4280 तर सर्वसाधारण सोयाबीनला 4460 रुपये भाव मिळाला आहे. हळद, जास्तीत जास्त हळदीला भाव 13,955 तर कमीत कमी हळदीचे भाव 11,825 तर सर्वसाधारण हळदीचे भाव 12,890 रुपये मिळाले आहेत. हरभरा, जास्तीत जास्त हरभऱ्याला 7,480 रुपये तर कमीत कमी भाव 6,990 तर सर्वसाधारण हरभऱ्याला भाव 7,235 रुपये मिळाला आहे. जास्तीत जास्त मुगाला भाव 7,400 तर कमीत कमी भाव 6,800 तर सर्वसाधारण मुगाला भाव 7,100 रुपये मिळाला आहे. आता गहू, जास्तीत जास्त गव्हाला भाव 3,000 तर कमीत कमी गव्हाचे भाव 1,913 तर सर्वसाधारण गव्हाचे भाव 2,456 रुपये राहिले आहेत. ज्वारी, जास्तीत जास्त ज्वारीचा भाव 2,300 तर कमीत कमी ज्वारीचा भाव 1,300 तर सर्वसाधारण 1,800 रुपये ज्वारीला बाजारभाव मिळाले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली येथे लिलाव पद्धतीने पुकारलेल्या बोलीमध्ये शेतीमालाला बाजारभाव मिळाले आहेत. असे नवनवीन शेतीमालाचे बाजारभावाचे अपडेट पाहण्यासाठी या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून रोजच्या रोज बाजारभावाचे अपडेट आपल्याला मिळतील.
50, 50, 55, 55, 91, 92, 34, 25, 25.